रसिक मित्र हो, आभार. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार. आणि तुमच्या या प्रेमामुळेच मी माझी छोटीशी गझल रचना पुन्हा एकदा आपल्यापुढे मी सादर करत आहे. पहा, संकटे कोणती यायची राहिली अजून बाकी. संकटे कोणती यायची राहिली अजून बाकी. टाक पेल्यातली मग राहिलेली रिचवून बाकी. संकटे कोणती यायची राहिली अजून बाकी. टाक पेल्यातली राहिलेली मग रिचवून बाकी. तू वाटलीस मिठाई मी स्वर्गवासी झाल्याची. तू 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 वाटलीस मिठाई मी स्वर्गवासी झाल्याची. जरी देहात होती माझ्या ही धुकधुक बाकी. तू वाटलीस मिठाई मी स्वर्गवासी झाल्याची. जरी देहात होती माझ्या ही धुकधुक बाकी. टाक पेल्यातली मग राहिलेली रिचवून बाकी. होतो धनवान तेव्हा आले सारे सावराया. होतो धनवान तेव्हा आले सारे सावराया. फक्त एकटेपणा राहिला आज बिलगून बाकी. होतो धनवान तेव्हा आले सारे सावराया. होतो धनवान तेव्हा आले सारे सावराया. फक्त एकटेपणा राहिला आज बिलगून बाकी. टाक पेल्यातली मग राहिलेली रिचवून बाकी. टाक पेल्यातली मग राहिलेली रिचवून बाकी. आणि पहा, होतो नजदीक जेव्हा न कळलो तुला जराही मी. होतो नजदीक जेव्हा न कळलो तुला जराही मी. पाहतेस कशाला आज मग पान उघडून बाकी. पाहतेस कशाला आज मग पान उघडून बाकी. टाक पेल्यातली मग राहिलेली रिचवून बाकी. आणि पहा, कळलं तर सांगा, रिप्लाय द्या. हा शेर महत्त्वाचा आहे. लावी मंगळसूत्र हजरी मुजऱ्यास कोठीवरी. लावी मंगळसूत्र हजरी मुजऱ्यास कोठीवरी. कळतंय का? लावी मंगळसूत्र हजरी मुजऱ्यास कोठीवरी, तरी ठेवला भांगात जपून मी सिंदूर बाकी. तरी ठेवला भांगात जपून मी सिंदूर बाकी. पुन्हा एकदा ऐका. लावी मंगळसूत्र हजरी मुजऱ्यास कोठीवरी. लावी मंगळसूत्र हजरी मुजऱ्यास कोठीवरी, तरी ठेवला भांगात जपून मी सिंदूर बाकी. टाक पेल्यातली मग राहिलेली रिचवून बाकी. आणि <clears throat> आईबद्दलचा हा शेर पहा. सांगू कुणास कसा तिने कसा हा संसार केला. सांगू कुणास कसे तिने कसा हा संसार केला, कसा हा संसार केला. सांगू कुणास कसे तिने कसा हा संसार केला. ठेवते जपून जळतन, जळतन म्हणजे चुलीत घालायची लाकडं. ठेवते जपून जळतन ती लाकडे विझून बाकी. सांगू कुणास कसे तिने कसा हा संसार केला. ठेवते जपून जळतन ती लाकडे विझून बाकी. टाक पेल्यातली मग राहिलेली रिचून बाकी. संकटे कोणती यायची राहिली अजून बाकी. संकटे कोणती यायची राहिली अजून बाकी. टाक पेल्यातली मग राहिलेली रिचून बाकी, रिचवून बाकी. धन्यवाद.